चंद्रशेखर म्हस्के आणि कुटुंबियांच्या वतीने शालेय वह्यांचे वाटप करून आमदार आशुतोष काळे यांचा वाढदिवस केला साजरा. कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांचा चार ऑगस्ट रोजी वाढदिवस हा कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवित साजरा करत आमदार आशुतोष काळे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया अहमदनगरचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के, सौ लतिका म्हस्के व कुटुंबीय गेल्या सहा वर्षांपासून आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध शाळेत शालेयोपयोगी वस्तूंचे वाटप करत हा वाढदिवस साजरा करत असतात. यावर्षी देखील शहरातील नगरपालिका शाळा क्रमांक तीन मुली या शाळेतील विद्यार्थिनींना प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे यांच्या अध्यक्षतेखाली वह्यांचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्येची देवता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी सौ पुष्पाताई काळे यांच्या हस्ते या विद्यार्थिनींना शालेय सातशे वीस वह्यांचे व स्कॉलरशिप परीक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या पुस्तकांचा संच वाटप करण्यात येऊन मुलींनी निरोगी व सुदृढ राहण्यासाठी चांगला सकस आहार घ्यावा, चांगला अभ्यास करून शाळेचे अन पालकांचे नाव लौकिक करावे, पालकांनी देखील आपल्या मुला मुलींच्या आहाराकडे लक्ष द्यावे असे यावेळी सौ पुष्पाताई काळे यांनी आपल्या भाषणातून सांगितले.
सर्व मैत्रिणी, छोट्या मैत्रिणींना माझ्या आणि शिक्षक, सर्व शिक्षक वृंद, जे म्हस्केताई जी आपल्याला असं वाटतं की काय बुवा, काय लागतंय पैसे, एवढे पैसे खर्च करायला आणि वह्या पुस्तकं मुलांना द्यायला एवढं काही विशेष लागत नाही, पण त्याच्यासाठी मोठं मन लागतं आणि ते मन म्हस्के सरांनी आणि म्हस्केताईंनी त्या दाखवलंय. मला अत्यंत आनंद आहे की माझा मुलगा आशुतोष याच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसानिमित्त हा उपक्रम यांनी राबवला आणि दरवर्षी राबवत असतात आणि हा मला अत्यंत आवडणारा उपक्रम आहे. आणि मी तुमच्या मुख्याध्यापिका जे आहेत त्यांना मी सांगते का तुम्हाला काहीही अडचण वाटली तर मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या मदत मिळवून देईन आणि तसं आपण आशुतोष दादांकडनं पण मदत मिळवून घेऊ तुम्हाला. आणि मी दुसरं म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छिते, मॅगी कोण कोण खातं? तुम्हाला सगळ्या छोट्या मैत्रिणींना विनंती करते, आईला सांगायचं मला मॅगी करू नको, त्यापेक्षा शेवया आणून त्या शेवयाला फोडणी दे, पण मॅगी खाऊ नका. मॅगी खाणं चांगलं नसतं. पालेभाज्या खा, बटाटे खा, गेले बाजार बटाटे खाल्ले तरी चालतील, पण मॅगी खाऊ नका. तर मी तुम्हाला सर्व छोट्या मैत्रिणींना मी विनंती करते की तुम्ही आईला सांगा का मॅगी करायची नाही, मॅगी खायची नाही आणि खास करून मुलींनी तर अजिबात खाऊ नये मॅगी. मुलींच्या वाढीवर परिणाम होतो, केस गळतात छोट्या मुलींचे.
आता मी एक पालक मेळावा येतील आणि पालकांना पण विनंती करेल का तुम्ही ह्यापुढे मुलींना मॅगी देऊ नका, कारण मॅगी खाणं चांगलं नाही आहे तब्येतीला. त्यापेक्षा साध्या आपल्या शेवया, म्हणजे जुन्या काळामध्ये तुमच्या पणजीबाई करून घेत असतील स्वतः हाताने, तर तशा शेवया करून फोडणी केली तरी चालते. तर तुम्ही मॅगी खायची नाही, लक्षात राहील. आणि पालेभाज्या पण खायच्या. मामीला सांगायचं पालेभाज्या निवडायला मदत करायची, तिला विचारायचं पालेभाजी कशी निवडायची. मला इथं बोलवलं आणि दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
की आजचा जो काळ आहे त्यात मुलींनी कुठेही मागे नाहीतच, पण कोणी राहू पण नाही. आपण एक छोटंसं झाड लावतो, रोप लावतो, त्या रोपाला नेहमीच पाणी घालतो असं काही नाही, पण म्हणून ते रोप कोमेजत नाही. त्याचे मुळं पाण्याचा शोध घेतात आणि त्या झाडाची वाढ होते. ते झाड मोठं झालं की छान फळं देतं, फुलं देतं, त्याचा आपल्याला अनेक वर्ष फायदा होतो. तसंच आपल्या मुलींचं आयुष्य आहे. जरी नाजूक साजिरं असलं तरी आपण आपला मार्ग शोधायचा आहे, ज्याच्यामुळे आपल्या परिवाराचा, आपल्या शाळेचा आणि आपल्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा उद्धार होईल. भरपूर अभ्यास करायचा आहे, आपलं नाव उंच शिखरावर न्यायचं आहे आणि आपलं ध्येय एकच ठेवायचं आहे की आपल्याला शिकून खूप मोठं व्हायचंय, आपल्याला कुठेही मागे राहायचं नाहीये.
मैत्रिणींनो, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय पुष्पाताई, शाळेच्या मुख्याध्यापिका आणि येथे जमलेल्या सर्व पदाधिकारी, आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार आमदार आशुतोष दादा काळे नेहमीच शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित झालेले, आपल्या तालुक्यासाठी नेहमीच कार्यतत्पर असणारे आमदार यांचा चार ऑगस्ट रोजी वाढदिवस असतो आणि त्या निमित्ताने माझे मिस्टर श्री चंद्रशेखर म्हस्के गेली सहा वर्ष शाळेच्या मुलांसाठी थोडीफार काहीतरी आमच्या परीने होईल अशी मदत करण्याचा प्रयत्न करतात. आणि आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका गायकवाड मॅडम यांनी मागच्या वर्षी मागणी केली होती की आमच्या शाळेच्या मुलांनाही खूप गरज आहे, त्या दृष्टीने यावर्षी आम्ही आपल्या शाळेसाठी थोडंसं आमच्या परीने होईल असा प्रयत्न केला आणि आमची अशी तुम्हाला खात्री आहे की इथून पुढेही तुम्हाला जर कधी गरज पडली तर आम्ही नक्कीच त्यासाठी तयार राहू. Thank you.
आणि स्टेजवरचे उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या छोट्या मैत्रिणी आणि शिक्षकवृंद आणि पत्रकार बंधू, ही माझी पण शाळा आहे. मी पण इथंच शिकलेले आहे. तुमच्यासारखी मी पण छोटी छोटी होते. आता मी एवढी मोठी झाले. तुम्ही पण अशाच खूप शिकून मोठ्या व्हा, चांगलं नाव कमवा, चांगलं आपलं अं, खूप खूप शिका शाळेचा चांगला अभ्यास करा, नाव कमवा.
उपस्थित मान्यवर, सर्व बालमैत्रिणींनो आणि मैत्रिणींनो, आज आपण आशुतोष दादांच्या बर्थडेच्या निमित्ताने वह्या वाटपासाठी उपस्थित आहोत.
माझ्या सर्व शिक्षक मैत्रिणी,
मला तुम्हाला एकच सांगायचंय, आपले आशुतोष दादा जसे परदेशात शिकून आले, एवढे मोठे शिकले आणि आपल्या भारतासाठी आपल्यासाठी काम करतायत, तसंच आपल्याला पण करायचंय, खूप शिकायचंय आणि आपल्या भारतातील लोकांसाठी आपल्याला काम करायचंय, आपल्या आईवडिलांचं नाव उंच न्यायचंय, एवढंच मला सांगायचं.
मला सांगायचं आहे. Thank you. धन्यवाद.
यावेळी माजी नगरसेविका प्रतिभा शिलेदार, वर्षा गंगोले, लतिका म्हस्के, सौ रुपाली भोकरे, सौ गायकताई, नगरपालिका शाळा क्रमांक तीनच्या मुख्याध्यापिका रजनीताई खैरनार व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.